माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
प्रभाग क्रमांक 11 मधील अक्कलकोट रोड ते महादेव मंदिर, अमित मेडिकल ते भ्रमरांबिका मंदिर, राजीवनगर व किसान नगर येथील मुख्य रस्ता गेले 10 ते 12 वर्षांपासून प्रलंबित होते. मुख्य रस्ता खराब असल्याकारणाने तेथील नागरिक त्रस्त होते. या कामाची दखल घेत शहरमध्येचे लोकप्रिय आमदार श्री देवेंद्रदादा कोठे यांनी त्यांच्या विकास निधीतून 55 लाख रुपये निधी उपलब्ध करून दिले. या रस्त्याच्या कामाकरिता नगरसेवक rajkumar hanchate सर व स्थानिक भाजपा कार्यकर्ते यांनी दादांकडे रस्ता करण्याकरिता पाठपुरावठा पहिल्याच टप्प्यात रस्ता करण्याची मागणी केली होती. आज रोजी रस्त्याच्या कामाला सुरुवात केल्याने देवेंद्र दादांचा स्थानिक नागरिकांकडून कौतुक होत आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते JCB machine व अवजारांची पूजा करून कामाची सुरुवात करण्यात आली. यावेळेस अपू गडगंजी, प्रभाकर गंपले, rohit hanchate, चनय्या स्वामी, महादेव बिराजदार काका, स्वामी काका, ओम निंबर्गी, राजेंद्र महाले काका, प्रशांत कदम, सनी स्वामी, राजू बिराजदार, शांतू स्वामी, टेलर शहापुरे काका, राजू स्वामी मामा आदी स्थानिक नागरिक उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.